नमस्कार. माझं नाव रचना रामदास रेडकर. माझ्या कवितेचं नाव आहे सहवास. ज्याचा हात आपण हातात धरतो, ज्याची साथ संगत करतो, तीच ठरते आपली ओळख, तोच ठरतो आपला सहवास. कवी लेखकांच्या सहवासात होईल मन कविमय. बाहेर आनंद शोधताना कधी अंतर्मुख व्हाल तेही समजणार नाही. समाज सुधारकांच्या सहवासात राहिलात तर जनतेची सुखदुःखेही आपली कधी झाली हेही समजणार नाही. पशुपक्ष्यांच्या सहवासात राहिलात तर तुमचेही मन घेईल आकाशात उंच भरारी, आकाशापलीकडचे शोधण्यासाठी तेही समजणार नाही. निसर्गाच्या सहवासात राहिलात थोडा काळ जरी, हरितमय मन उभारून येईल, मन प्रसन्न प्रफुल्लित होईल तेही समजणार नाही. आजी आजोबांच्या सहवासात राहिलात तर जीवनाचे सार समजून घेण्यात कधी हरपून जाल स्वतःला हेही समजणार नाही. आई वडिलांच्या सहवासात भरभरून प्रेम अनुभवाल, आयुष्याच्या खाच खळग्यांची कोळी कशी सहज सोडवाल तेही समजणार नाही. भावंडांच्या सहवासात मागील आयुष्यातील सुखदुःखांच्या घडामोडींची मुळं कधी उलगडतील तेही समजणार नाही. मित्रमंडळींच्या सहवासात स्वतःला पूर्ण विसरून आनंदाच्या उधाणात कसे समर्पित व्हाल तेही समजणार नाही. असाच सर्वांचा सहवास आपल्या विचारांची उंची वाढवेल असा असा सहवास हवा हवासा पुन्हा पुन्हा अनुभवावा असा. धन्यवाद.